नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक व खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक, धाराशिव. आज हा व्हिडिओ बनवण्याचे कारण असे की नगरपालिकेचे कर्तव्य काय आणि जनतेचा हक्क, जनतेचे अधिकार, नेमकं जनतेचे अधिकार काय? तर जनतेचे अधिकार आहेत, प्रत्येक वस्तू नगरपालिकेने पुरवणं गरजेचं आहे, कारण जनतेच्या खिशातून टॅक्स घेण्याचं काम नगरपालिका करते आणि नगरपालिकेचे कर्तव्य काय? तर नगरपालिकेने रेग्युलर शहर स्वच्छ ठेवलं पाहिजेत, नाल्या स्वच्छ ठेवल्या पाहिजेत, रस्ते चांगले केले पाहिजेत, पाणी स्वच्छ दिलं पाहिजेत, लाईट दिली पाहिजेत, रस्त्यावर कुत्रे मेलेले सुद्धा नगरपालिकेने उचलले पाहिजेत, जनावरं फिरतात नगरपालिकेच्या हद्दीमध्ये, ते जनावरं सुद्धा कोंडवाडा, त्या जनावरांची व्यवस्था केली पाहिजेत. या सगळ्या गोष्टी नगरपालिकेच्या माध्यमातून जनतेच्या हितासाठी नगरपालिकेने करणं गरजेचं आहे. पण नगरपालिका या गोष्टीकडे दुर्लक्ष करते आणि जनता येड्यागत करते. आम्हाला काय करायचंय, आमच्यानंच होणार आहे का, आम्ही केलं तर होणार आहे का? कितीतरी वेळेस नगरपालिकेला गेलो, आमचं कामच नाही केलं. या सगळ्या सबबी जनता सांगते. आपण ज्या नगरसेवकाला निवडून देतो त्या नगरसेवकाचं कर्तव्य आपला वार्ड स्वच्छ ठेवणे, घाणीचं साम्राज्य नष्ट करणे. त्या नगरसेवकाने या मूलभूत अधिकार आणि त्या मूलभूत सोयी जनतेला पोचवण्याचं काम नगरसेवकाचं आहे. ज्या हक्कानं नगरसेवक मतदान घेतो जनतेचं, त्याच हक्कानं जनतेला सेवा देण्याचं काम नगरसेवकाचं आहे. गद्दार नगरसेवक, मतदारांना लबाड बोलणारे नगरसेवक, मतदारांना वेड्यात काढणारे नगरसेवक, स्वतःचा स्वार्थ साधून जनतेची लूट करणारे नगरसेवक आज जनतेच्या पुढे आहेत.
कोणी जनतेच्या हितासाठी कामाला येत नाही. खडतर प्रवास यूट्यूब चॅनल 13 जून 2024 पासून ते आज तागायत पूर्ण शहर उखडलेलं दाखवत आहे. रोड उद्ध्वस्त झालेले आहेत, नालीचं घाणीचं साम्राज्य आहे, स्वच्छता नाही, गाळ साचलेला आहे, नाल्यामध्ये तुडुंब नाल्या भरलेल्या आहेत. नगरपालिका काहीही करत नाही, फक्त जनतेला वेठीस धरणे, जनतेच्या खिशातून पैसा काढणे, अवाढव्य कर टॅक्स जमा करणे, वाटेल तसा भ्रष्टाचार करणे आणि स्वच्छतेच्या टेंडरवर करोडो रुपये खर्च करणे. पण टेंडरवाल्याला नगरपालिका विचारू शकत नाही की तुम्ही काय काम केलंय. काम केलं तर दाम द्यावा, अशी व्यवस्था नगरपालिकेच्या शिवोने केली पाहिजे. पण शिवो गप्पा, शेकडो लोक त्या शिवोकडे जातात, कर्तव्य विचारतात, तुमचे कर्तव्य काय, जनतेच्या सोयी सवलती का मिळत नाहीत, नाल्या स्वच्छ का केल्या जात नाहीत, गल्ली गल्लीमध्ये रोड का नाहीत, घाणीचं साम्राज्य नष्ट का केलं जात नाही, शहर स्वच्छ का केलं जात नाही, रोड पूर्ण उद्ध्वस्त झालेत तरी रोड नाहीत. 140 कोटी रुपये नगरपालिकेमध्ये जनतेच्या हितासाठी, नगराच्या विकासासाठी, जनतेला चांगलं पाणी, रोड, नाल्या, स्वच्छता देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं धाराशिव नगरपालिकेला 140 कोटी रुपये दिले. कुठे आहेत पैसे? कुणीच नाही विचारायचं का? डोकं पागल झालं का जनतेचं? जनतेला हे कळत नाही का? आपली अक्कल मातीत गेली का? आपल्याला दररोज लुटायली ही वसुधा फड मॅडम. जनतेचा विकास काही नाही. राजा आहे नगरपालिकेचा शिवो, म्हणजे राजा आहे नगराचा, पण लहरी आहे, ज्ञान गेलेलं आहे, घमंड आहे, मगरुरी आहे, माझं कुणी काय करू शकत नाही अशी भावना आहे. या महिलेला एक सीईओ मुख्याधिकारी आहे, पण त्यांचं कर्तव्य त्यांना कळत नाही.
लहरीपणा कधी जाईल हा प्रश्न जनतेला पडला आहे. ही एक चांगलं गाणं आहे. लहरी राजा प्रजा आंधळी, लहरी राजा प्रजा आंधळी, अदंतरी दरबार, अजब तुझे सरकार. वसुधा मॅडम अजब तुम्हे सरकार, वसुधा मॅडम अजब तुझे सरकार. असलं सरकार ज्या नगरामध्ये कसलीच सोय नाही, सुविधा नाही, बर्बाद झालेले शहर आहे. आणि या शहराच्या प्रत्येक नागरिकानं नगरपालिकेच्या CEO वसुधा फड मॅडमला जॉब विचारणं गरजेचं आहे. आणि जनतेला हक्क आहे तो. वसुधा फड मॅडम CEO हे लाखो रुपये पगारी घेतात. महाराष्ट्र सरकारने यांना नेमलेलं असतं आणि जिल्हा अधिकारी साहेबांचं नगरपालिकेवर वर्चस्व असतं, कर्तव्य आहे, त्यांचा अधिकार असतो. या सगळ्या गोष्टीवर प्रत्येक व्यक्तीचं लक्ष असणं गरजेचं आहे. आपलं घर स्वच्छ घर, मग आपलं शहर स्वच्छ शहर का नाही या विषयावर प्रत्येक व्यक्तीनं नगरपालिकेला आपले अधिकार विचारणं गरजेचं आहे. एका एका गल्लीमध्ये जाता येत नाही, नाल्या स्वच्छ नाहीत, रस्ते नाहीत, लेकरं नालीत मेले, अशा पद्धतीची दर्गा रोडच्या बाजूलाच असणाऱ्या वस्तीमध्ये कालच एक मी बातमी केली, त्या नालीमध्ये लिकरू मेलं 2-3 वर्षापूर्वी. 11 वर्ष त्या गल्लीमध्ये रोड नाही. काय करतात नगरसेवक? अवाढव्य पैसे कमवतात. ज्या लोकांना चप्पल घेण्याची अवकात नव्हती असे लोक 25-25 लाख रुपयाच्या गाड्या घ्यायल्या, करोडो रुपये कमवायले. कुठले पैसे येतात हे? किती मोठा भ्रष्टाचार असेल. आजचा माणूस 5 वर्षामध्ये करोडोपती होतो, हे नगरसेवक करोडोपती, आणि जो मतदार आहे त्यांना मतदान देणारा ही मात्र दळभद्री असतो. अजूनही परिस्थिती ते चांगली नाही.
मतदार राजा म्हणलं गेलं, पण त्या मतदाराला भिकारी बनवण्याचं काम आज बी नगरसेवक करतो. त्यांच्या मतावर करोडोपती होतो आणि मतदार मात्र आहे तिथंच असतो. आणि हे प्रशासक असणारे CEO, मुख्य अधिकारी हे सुद्धा जनतेकडे 2.5 वर्ष झालं प्रशासन आहे नगरपालिकेवर, जनतेकडे लक्ष नाही. म्हणून जागरूक व्हा, जागरूक व्हा, जागे हो. जनतेला माझं आव्हान आहे, सावधान, सावधान, सावधान. आपल्याच खिशातल्या कर टॅक्सच्या पैशावर नगरपालिका चालत असते. त्या नगरपालिकेचं जनतेला सगळ्या सोयी देण्याचं कर्तव्य असतं, हे कधीच विसरू नका. सगळ्यांनी एक जीवानं एक मतानं नगरपालिकेला भांडाय विसरू नका. प्रत्येक वार्डातल्या नगरसेवकानं आपापल्या वार्डाला स्वच्छ करा. आपलं गाव आहे, आपलं घर जसं आपण स्वच्छ ठेवतो तशाच पद्धतीनं आपलं शहर स्वच्छ शहर ठेवणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मला कुणाच्या अधिकाऱ्याची गरज नाही. अधिकारी येतील जातील, कर्मचारी राहतील जातील, ती त्यांच्या पोटासाठी नोकऱ्या करतात. आमची सेवा करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने यांना नोकऱ्या दिलेल्या असतात. आमची सेवा करायची सोडून स्वतःचा स्वार्थ साधणारे नगर पालिकेतील कर्मचारी, या कर्मचाऱ्यांनी जनतेचं हित करण्याचं काम करावं. ती जनावरांची सेवा करण्यासाठी त्यांना नेमलेलं नाही, तर माणसांची सेवा करण्यासाठी त्यांना नेमलेलं आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीची सेवा करणं हे कर्मचाऱ्याचं काम आहे. आणि माझं आव्हान आहे प्रत्येक व्यक्तीला, जर एखादा अधिकारी काम करत नसेल तर त्या अधिकाऱ्याला जॉब विचारा, तुला कुणासाठी नेमले हे विचारा, तुला पगार कुणामुळे मिळते हे विचारा. आणि जर आम्ही माणसं असून आमचं काम जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही इथं काय करतात हे विचारण्याची ताकद जोपर्यंत जनतेच्या शरीरामध्ये मनामध्ये येत नाही तोपर्यंत तुमचं कुठलंही काम होणार नाही. हे पक्क लक्षात ठेवा. तुम्हाला खेळवत ठेवण्याचं काम कर्मचाऱ्याचं आहे. तुम्हाला खिळवून घ्यायचंय का नाही हे ठरवा. त्यांना विचारा वारंवार हे काम का होत नाही ते.
आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये येण्याचं कारणच आहे, आज आपल्या खडतर प्रवासनं 13 जून 2024 पासून काम सुरू केलं. उस्मानाबाद शहरात, धाराशिव शहरामध्ये रोड मुरुम टाकून भराय चालू झालं. जिल्हाधिकारी साहेबांना विचारलं, जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की पावसाळ्यामध्ये तात्पुरत्या स्वरूपाचे खड्डे भरून घेण्याचं काम करण्याचे आदेश नगरपालिकेला दिलेले आहेत. पावसाळा संपताच पूर्ण शहराचे डांबरीकरण रस्ते करण्यात येणार आहेत आणि हे काम करण्यासाठी 140 कोटी रुपये शासनानं नगरपालिकेला दिलेले आहेत. आता हे नगरपालिकेला विचारा, आमच्या वार्डामध्ये का रोड नाही, आमच्या वार्डामध्ये का नाली नाही, आमचा वार्ड स्वच्छ का नाही, विचारा. आणि ज्या नगरसेवकांनी तुमचे काम केलेले नाहीत त्या नगरसेवकाला मतदान करू नका. ती तलवारीने भेट नाही, ती बंदुकीने भेट नाही, ती भांडणाला भेट नाही, भांडणं कराय भेट नाही, तुम्हाला जेलमध्ये घालाय भेट नाही, पण भेटय फक्त मताला. काही बोलू नका त्याला. आता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फक्त मतदान देऊ नका. मनात ठेवा की या माणसानं 5 वर्ष आम्हाला त्रास दिला. एकदाच येतो नगरसेवक, नकलीपणानं पाया पडतो, तुमच्यावर प्रेम नसते, ते मत घेण्यासाठी तुमच्या पाया पडायला ढोंग करताय. लबाड लांडगा ढोंग करतय, स्वार्थ साधायचं सोंग करतय. लबाड लांडगे असते ते नगरसेवक. या नगरसेवकाला वेळीच ओळखा. तुमच्या अर्धी रात्री मदतीला पडणारा, तुमच्या संकटात धावून येणारा, तुमच्या सुखादुखात मदत करणारा असा कोण नगरसेवक आहे त्याला निवडून द्या. तुमच्या वार्डाची स्वच्छता, तुमच्या लेकरांचं कल्याण, तुमचे लेकरं आजारी पडणार नाहीत, तुम्हाला पाणी वेळेवर मिळेल, तुम्हाला रोड मिळेल, तुम्हाला नाली मिळेल, या सर्व सोयी सवलती पुरवणारा कोण जो नगरसेवक आहे अशा नगरसेवकाला निवडून द्या. आता ज्या ज्या नगरसेवकानं तुम्हाला या 5 वर्षामध्ये न्याय दिला नाही त्या नगरसेवकाला पाडा. खडतर प्रवासचं आव्हान आहे. तुम्ही जोपर्यंत त्याला पाडत नाहीत तोपर्यंत त्याला शिक्षा होत नाही. म्हणून माझी विनंती आहे, या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, ज्या ज्या वार्डात ज्या ज्या नगरसेवकाने या 5 वर्षामध्ये काम केले नाहीत, फक्त गुत्तेदारी केली. त्याची गुत्तेदारी तपासा, त्याची श्रीमंती तपासा. 5 वर्षामध्ये काय त्याची परिस्थिती होते आणि 5 वर्ष झाल्यावर त्याची आताची स्थिती काय, तर आज करोडोपती आहे. मग 5 वर्षापूर्वी ज्या लेवलला, तुमच्या लेवलला तो होता, त्याच लेवलला तुम्ही आहेत. पण नगरसेवक मात्र करोडोपती झाला. मग पैसे आले कुठून? तर तुमच्या मतावर हा माणूस नगरसेवक झाला आणि तुमच्या हिताची गुत्तेदारी करायची, मला वार्डामध्ये काम करायचंय म्हणून त्यांनी गुत्तेदारीच्या माध्यमातून करोडो रुपये कमवले. गेल्या वर्षी केलेले रोड आता उद्ध्वस्त झालेले आहेत. गेल्या वर्षी केलेलं काम आता उद्ध्वस्त झालं. गेल्या वर्षी केलेल्या नाल्या संपुष्टात आल्या, रस्ते उद्ध्वस्त झाले. ह्या सगळ्या गोष्टी का उद्ध्वस्त झाल्या? तर सिमेंट वापरलं नाही, वाळू चांगली वापरली नाही, चांगल्या प्रकारचं काम केलेलं नाही, डुप्लिकेट सिमेंट वापरायचं, वाळू वापरायची नाही, डस्ट वापरायचं आणि नकली काम करायचे. एका पावसातच उद्ध्वस्त रोड, अशी परिस्थिती नगरसेवक आपल्यासोबत डुप्लिकेटपणा करून वागतात. काही नगरसेवक चांगले आहेत. मी तांबरी विभागामध्ये गेलो, मागील 10 वर्षापासून बघतो ते तांबरी विभागामध्ये अत्यंत चांगले रोड आहेत. आमच्या डेपूच्या पाठीमागं काही प्रमाणामध्ये रोड चांगले आहेत. गणेश नगर भागामध्ये सुद्धा बऱ्यापैकी रोड आहेत. ज्या भागामध्ये चांगले कामं केलेत त्यांच्याकडून अधिक कामं करून घ्या आणि ज्या ज्या भागामध्ये जाणीवपूर्वक कामं न करणारे नगरसेवक आहेत त्यांना मात्र निश्चित पाडा आणि आपल्या नगरपालिकेकडून सर्व त्या नगरपालिकेचे कर्तव्य आणि जनतेला मिळणाऱ्या सुविधा हक्काने मागा. नगरपालिका ही तुमच्या आमच्या ताकदीवर चालत असते आणि नगरपालिकेचं कर्तव्य आहे जनतेचा विकास करणे आणि आपलं कर्तव्य आहे आपले अधिकार हिसकावून घेणे, कर टॅक्स वेळेवर भरणे, पाणी वेळेवर भरणे. पण तशाच पद्धतीमध्ये त्यांनी आपले कामं सुद्धा तेवढ्याच ताकदीने वेळेवर करणं गरजेचं आहे. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब या वसुधा फड मॅडमवर कसं लक्ष देतात ते, कारण वसुधा फड मॅडम ह्या निष्क्रिय अधिकारी आहेत. ते जशा आल्या तशा प्रत्येक व्यक्तीला घमेंडीनं बोलतात, मगरुरीनं बोलतात, झिडकाऱ्या देऊन बोलतात. अधिकारी म्हणून वसुधा फड मॅडम कुठल्याही जनतेसोबत संवाद साधत नाहीत. म्हणून अशा महिलेला धाराशिव जिल्ह्यातून ट्रान्सफर करून त्यांना हाकलून लावावं आणि दुसरा अधिकारी शहराचा विकास करण्यासाठी नेमावा. आपल्या अधिकारात असेल तर त्यांची बदली करावी, नसेल अधिकारात तर प्रशासनाकड, वरिष्ठाकड त्यांच्या विरोधामध्ये प्रस्ताव पाठवावा बदलीचा आणि त्यांची बदली करून टाकावी आणि जनतेचा विकास करण्यासाठी खुद्द जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष घालावं आणि धाराशिव शहराचा विकास करावा, एवढीच अपेक्षा जनतेच्या वतीनं खडतर प्रवासची आहे. कारण खडतर प्रवास ही जनतेची सेवा करण्यासाठी कायमस्वरूपी लढत राहणार. अधिकारी येतील जातील काही मला गरज नाही. जो अधिकारी जनतेच्या हितासाठी काम करेल त्याच्या पाठीशी खडतर प्रवास खंबीर असेल. पण जो अधिकारी जनतेशी गद्दार वागेल, भ्रष्टाचार करेल, त्याचा खडतर प्रवास कर्दन काळ म्हणून त्याच्या पाठीशी लागेल, एवढं मात्र निश्चित. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब नगरपालिकेवर कसे लक्ष देतील ते येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक, या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला सर्व जनतेला आव्हान आहे, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच जनतेच्या हितासाठी काम करणाऱ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहात. मी जिवंत असेपर्यंत फक्त जनतेचीच सेवा करणार हे मात्र निश्चित. मी कुणाच्याही बळी पडणार नाही, कुणाच्या धमकीला भिणार नाही. ज्या दिवशी वर्तमानपत्र आम्ही आमच्या तळहातावर घेतो, त्या दिवशीच आम्ही आमच्या तळहातावर जीव घेतो. सत्य मांडण्यासाठी मी कुणालाही भिणार नाही. सत्य हीच सत्य असतं आणि ही जनतेच्या हिताचं असतं. म्हणून जनतेला आव्हान आहे, तुम्ही खडतर प्रवासला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.